नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज आहे माझ्या लाईफ पार्टनरचा बर्थडे. तर त्यांच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज मी आणलं आहे. इकडे बघा, आपला केक आहे आणि आत्ता आम्ही केक कटिंग करतोय. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी मंडळी या त्यांच्या बर्थडेसाठी केक खायला आणि त्यांना खूप विशसुद्धा करायला. तर फायनली आता मी केक कटिंग करायला घेतोय. इकडे बघा, आपली पप्पांची प्रिन्सेस आणि पप्पा आता केक कटिंग करतायत. चला, मेणबत्ती आधी हे करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. सानूचा आवाज कुठे? <laughs> Happy birthday papa.
Thank you बेटा.
तर असं आमचं हे घरच्या घरी छोटंसं असं सेलिब्रेशन्स होतं बड्डेचं. पप्पांना कसं वाटलं बर्थडे सरप्राईज?
मस्त, छान होता.
ओके.
अचानक आणि भयानक.
हां.
अचानक आणि भयानक होतं.
पप्पांना ओके. आपली जी सानू आहे ना, तिने पप्पांसाठी खास एक ग्रीटिंग कार्ड घरी बनवलंय बघा.
ग्रीटिंग कार्ड बनवलं.
मम्मी आणि पप्पांनी मम्मी आणि सानूने, आम्ही दोघांनी सुद्धा मिळून ते बनवलंय.
Thank you बेटा, thank you.
<laughs>
हे बघा, छान असं ग्रीटिंग कार्ड बनवलंय मस्त. आणि हे सानूने स्केच केलंय, कलरिंग केलंय, मस्त छान वाटतंय.
कलरिंग केले आपल्या सानूने.
Thank you बेटा.
Happy birthday.
Thank you.
तर मंडळी, फायनली आमचा छोटासा घरच्या घरी जो बर्थडे सेलिब्रेशन होता तो आम्ही केला आणि ह्यांना सुद्धा खूप आवडला. अचानक त्यांना सरप्राईज मिळाले. तर आमचा हा छोटासा घरामध्ये सेलिब्रेशन केलेला बर्थडेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट्स करून कळवा. आणि हो, आत्ता हे झाले 33चे, 34मध्ये त्यांनी पदार्पण केलंय आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पूर्ण आयुष्यासाठी, पूर्ण त्यांच्या लाईफ जर्नीसाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा देते मी. All the best my partner.
Thank you.
Bye.